तुमच्या चेहऱ्यासोबतच तुमच्या संपूर्ण शरीराची स्किन छान चमकावी, शाईन करावी, ब्राईट दिसावी असं तुम्हाला वाटतं का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण घरच्या घरी बॉडी पॉलिशिंग सारखा इफेक्ट येण्यासाठी कोणते होममेड स्क्रब्स आपण वापरू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर हिवाळ्यामध्ये काय होतं ना, खूप जास्त थंडी असली की स्किन ऑटोमॅटिकली जास्त प्रमाणात ड्राय पडते आणि स्किन ड्राय पडली की ती ऑटोमॅटिकली डल दिसायला लागते. त्यामुळे हे स्क्रब्स काय करतील, तुमच्या स्किनला छानपैकी मॉइश्चराईज करतीलच, त्याचसोबत तुमच्या स्किनवरची जी मृत त्वचा आहे ती निघून जाईल आणि तुमची स्किन ऑटोमॅटिकली चमकायला लागेल, ग्लो करायला लागेल. त्यामुळे हे स्क्रब्स नेमके तयार कसे करायचे हे जाणून घेऊयात. पण हे जे स्क्रब्स आहेत ते तुम्ही चेहऱ्यावरती वापरू नका, हे बॉडी स्क्रब्स आहेत. त्यामुळे तुम्ही मानेपासनं संपूर्ण म्हणजे पाया अगदी मानेपासनं गळ्यापासनं ते तुमच्या पायांच्या बोटापर्यंत हे स्क्रब वापरू शकता, पण चेहऱ्यावरती वापरणं तेवढं अवॉइड करा. आता सर्वात पहिला जो स्क्रब आहे तो फेमस आहे तसं बघायला गेलं तर, आणि हे स्क्रब आहे कॉफी स्क्रब. आता कॉफीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कॉफी पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला नारळाचं तेल मिक्स करायचं आहे. नारळाचं तेल किंवा तुम्ही बदामाचं तेल सुद्धा मिक्स करू शकता. आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या हातांना, तुमच्या पायांना किंवा तुम्हाला अगदी संपूर्ण शरीराला स्क्रब करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. संपूर्ण शरीराला हे जे स्क्रब आहे त्याचं तुम्हाला एक 5 मिनिटासाठी हलक्या हाताने मसाज करायचं, तुम्हाला जोरजोरात घासायचं नाहीये, कारण कॉफीचे जे छोटे छोटे कण असतात ना ते ऑटोमॅटिकली तुमच्या स्किनवरती काम करतात आणि तुमची मृतत्वचा काढण्यासाठी मदत करतात. त्यामुळे तुम्हाला वेगळं घासण्याची गरज नाहीये. हलक्या हाताने स्क्रबिंग करा, तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट येईल. समजा जर तुमच्या स्किनवरती टॅनिंग असेल तर एक अर्धा चमचा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता आणि ऑफकोर्स तुम्हाला जर लिंबू सूट होत असेल तर लिंबाचा रस यामध्ये मिक्स करा आणि हे स्क्रब जे आहे ते तुम्ही तुमच्या संपूर्ण शरीरावरती लावू शकता. 5 मिनिटं स्क्रब केल्यावरती अजून पुढचे 5 मिनिटं जर तुमच्याकडे वेळ असेल तर हे स्क्रब तुमच्या शरीरावरती तसंच ठेवा आणि मग तुम्ही आंघोळ करून घेऊ शकता. स्क्रब केल्यानंतर तुम्ही थोडासा साबण तुमच्या बॉडीवरती लावून तुम्ही आंघोळ करू शकता, किंवा मग तुमची स्किन जर जास्तच ड्राय असेल तर तुम्ही डायरेक्ट म्हणजे तुम्हाला काय करायचंय, स्क्रब करण्याच्या आधी फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला प्रॉपरली आंघोळ करायची आहे, साबणाने स्किन तुमची व्यवस्थित क्लीन करायची आणि मग तुम्हाला स्क्रब वापरायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला फक्त पाण्याने तुमची स्किन धुवायची आहे, पुन्हा तुम्हाला साबण स्किनवरती लावायचं नाहीये. दुसरा जो स्क्रब आहे तो आहे शुगर स्क्रब. आता तुम्हाला काय करायचंय, साखर घ्यायची आहे, पण तुम्ही पूर्ण साखर नका घेऊ, पिठी साखर घ्या किंवा तुमच्याकडे जी साखर असेल ती मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. आता ही जी पावडर आहे ना अगदी एकदमच बारीक पावडर करण्याची तुम्हाला गरज नाहीये, थोडेसे बारीक साखरेचे कण राहतील अशी पावडर तुम्ही करू शकता. आणि यामध्ये तुम्हाला मध मिक्स करायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण शरीरावरती स्क्रब करण्यासाठी वापरायचं आहे. आता अगेन तुम्हाला जर टॅनिंग असेल तर यामध्ये तुम्ही लिंबाचा रस सुद्धा मिक्स करू शकता. सेम तुम्ही कॉफी स्क्रबमध्ये केलं होतं त्याच पद्धतीने. आणि हे जे स्क्रब आहे ते तुम्हाला संपूर्ण शरीरावरती वापरायचं आहे. त्यानंतर पुन्हा 5 मिनिटं तुम्हाला हे स्क्रब जर तुमच्याकडे वेळ असेल तर बॉडीवरती तसंच ठेवा आणि मग 5 मिनिटांनी स्किन धुवून टाका. तुमची जर स्किन खूप जास्त ड्राय असेल ना तर मी तुम्हाला सजेस्ट करेन एखादं तेल वापरा, म्हणजे ऑलिव्ह ऑइल, कोकोनट ऑइल किंवा मग म्हणजे ऑलिव्ह ऑइल, नारळाचं तेल किंवा मग तुम्ही बदामाचं तेल सुद्धा वापरू शकता. पण जर तुमची स्किन नॉर्मल असेल आणि हिवाळ्यातही तुमची स्किन जास्त ड्राय होत नाहीये असं तुम्हाला जर वाटतंय तर मग मध सुद्धा तुम्ही वापरू शकता, ते तुमच्यासाठी बेस्ट राहील. आता नेक्स्ट जो स्क्रब आहे तो आहे तांदळाच्या पिठाचा स्क्रब. हा स्क्रब सुद्धा तुम्ही संपूर्ण शरीरावरती वापरू शकता. तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला दूध मिक्स करायचं आहे. दुधाच्या जागी तुम्ही दही सुद्धा मिक्स करू शकता, पण दुधाने स्किन अजून जास्त मॉइश्चराईज होईल. तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साय म्हणजे अगदी खूपच जास्त ड्राय असेल तर यामध्ये तुम्ही साय सुद्धा मिक्स करू शकता. आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला संपूर्ण शरीरावरती लावायचं आहे. तुम्हाला एक 5 मिनिटासाठी जिथे जिथे तुम्ही स्क्रब लावताय तिथे तुम्हाला हलक्या हाताने स्क्रब करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचे 10 मिनिटं हे स्क्रब तुम्ही बॉडी पॅक सारखं तुमच्या शरीरावरती ठेवलं तरी चालणार आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला तुमची स्किन धुवून टाकायची आहे. सो अशा पद्धतीने हे स्क्रब सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे जे स्क्रब आहे ते आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळेस वापरू शकता. समजा जर तुमच्याकडे वेळ असेल तर सकाळीच हे स्क्रब अंघोळ करताना तुम्ही वापरू शकता. पण जर का तुम्हाला वेळच नसेल मिळत, समजा म्हणजे ते तुमच्या टाईमवरती डिपेंड करतं. समजा जर तुम्हाला अगदी वीकडेजमध्ये वेळच नसेल मिळत तर मग ऑफिसमधून वगैरे रात्री घरी आल्यावरती सुद्धा तुम्ही हे स्क्रब वापरू शकता. आणि सकाळी जर तुमच्याकडे वेळ असेल तर आठवड्यातून 2दा किंवा 3दा सकाळी अंघोळ करताना हे स्क्रब तुम्ही वापरू शकता. किंवा जर तुमच्याकडे अगदीच वेळ नसेल तर संडेला सकाळी हे स्क्रब तुम्ही वापरू शकता. त्यामुळे तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्ही आठवड्यातून 3दा, 2दा किंवा 1दा हे स्क्रब वापरू शकता. फक्त नियमितपणे हे स्क्रब वापरा, असं नाही की एकदाच केलं आणि नंतर केलंच नाही. लगेच तुम्हाला पहिल्या याच्यामध्ये रिझल्ट दिसणार नाही एवढा, पण हळूहळू जसा तुम्ही हे स्क्रब वापराल तसा तसा हळूहळू तुम्हाला रिझल्ट नक्की दिसेल. सो येस, बॉडीसाठी कोणत्या प्रकारचे स्क्रब तुम्ही वापरू शकता आणि ते घरच्या घरी अगदी इझिली तयार कसे करायचे, त्याचे फायदे नेमके काय हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हे स्क्रब तुम्ही नक्की वापरा. याने काय होईल, एक तर तुमची स्किन मॉइश्चराईज होईल, त्याचसोबत ती छान शाईन करेल. थंडीमध्ये जशी स्किन डल दिसते ना तशी ती डल नाही दिसणार आणि तुमचा जो नैसर्गिक रंग आहे तो अजूनच छान खुलून दिसेल आणि उठून दिसेल. सो येस, अशा पद्धतीने बॉडी स्क्रब कसे करायचे, घरच्या घरी बॉडी पॉलिशिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. यातलं कोणतं स्क्रब जर तुम्ही वापरलं तर त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळाला हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.